तुकोबाराया वैकुंठाला गेल्यावरती तुकोबारायाची सात आठ वर्षाची मुलगी भाग्यरथी तिचं नाव. बाप गेल्यावरती लेकीच्या डोळ्यातनं पाणी येतं मायबाप, रडायला लागली. रडता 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 शोक अनावर झाला भाग्यरथीचा आणि माझ्या भाग्यरथीनं इंद्रायणी नदीच्या पाण्यात उडी मारली. पाण्यात उडी मारल्यावरती भगवंताला दया आली. देवानं मत्स्याच्या रूपात येऊन भाग्यरथीला नदीच्या काठावरती आणून ठेवावं आणि तुकोबारायाला परत एकदा वैकुंठातून माघारी पाठवावं. आठ वर्षाचं लेकरू बापानं मांडीवरती घेतलं. बेशुद्ध अवस्थेत पडलेली भाग्यरथी तुकोबारायानं डोक्यावरून हात फिरवला आणि भाग्यरथी शुद्धीवरती आली. समोर बापाला पाहिलं आणि आनंद झाला लेकीला. सगळ्यात मोठा आनंद जर कुठला असेल ना, तर ज्या दिवशी एक बाप आपल्या लेकीला भेटतो मायबाप, त्या दिवशी खऱ्या अर्थानं त्या लेकीच्या लेकीच्या चेहऱ्यावरती तो आनंद असतो. भाग्यरथीनं पाहिलं, डोळ्यातनं पाणी वाहतं तुकोबारायाच्या मुलीच्या. बाबा तुम्ही गेले होते ना, तुझ्यासाठी यावं लागलं लेकरा. कोण म्हणताय? तुकोबाराय. लेकरा मला फक्त आणि फक्त तुझ्यासाठी वैकुंठातून यावं लागलं. ऐका, भाग्यरथीनं तुकोबारायाचं बोट हातात घेतलं. बाबा आठवतं तुम्हाला, तुम्ही एक दिवशी मला वचन दिलं होतं की भागे मी तुझ्या घरी जरूर येईन, आता मात्र मी तुम्हाला जाऊन देणार नाही.